हॅलो स्टुडंट्स, मी Pandurang Mohan Nane, B J G M C Pune येथे एम बी बी एस शिकत आहे. आपल्या एल एफ यूच्या चालू असणाऱ्या फाउंडेशन कोर्समध्ये आज आपण सगळ्यात महत्त्वाचा पण एकदम सोपा असणारा ह्युमन फिजिओलॉजीचा चॅप्टर, जो की आहे ह्युमन एक्सक्रेटरी सिस्टीम, एकदम महत्त्वाचा म्हणजे सोपा आहे पण महत्त्वाचा असणारा चॅप्टर जो की ह्युमन एक्सक्रेटरी सिस्टम आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण सगळ्यात सुरुवातीला शब्द वापरला फिजिओलॉजी. तर नक्की फिजिओलॉजी म्हणजे काय, तर आपल्या शरीरात ज्या नॉर्मल क्रिया चालतात त्यांना आपण फिजिओलॉजिकल प्रोसेस म्हणतो. मग सगळ्यात महत्त्वाचं, त्या एकदम साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण जे जेवतो ते शरीरात आतमध्ये पोटात जाऊन पचतं, म्हणजे ते पचन किंवा ते डायजेशन, ते जे प्रोसेस आहे ती एक फिजिओलॉजिकल प्रोसेस आहे. त्यामुळे आपलं डेली लाईफ डेली रुटीन चालू असतं, डेली लाईफमध्ये ती महत्त्वाची प्रोसेस आहे. ओके, किंवा ब्लड सर्क्युलेशन म्हणजे जे सगळीकडे हृदयाकडून रक्त पोहोचवलं जातं ते देखील एक महत्त्वाची फिजिओलॉजिकल प्रोसेस आहे. तसेच एक आपल्या शरीरातली सगळ्यात महत्त्वाची फिजिओलॉजिकल प्रोसेस, शरीराच्या क्रियेतली सगळ्यात महत्त्वाची असणारी क्रिया, जी सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे ती म्हणजे एक्सक्रे एक्सक्रेशनची प्रोसेस. आणि ती एक्सक्रेशनची प्रोसेस केली जाते एक्सक्रेटरी सिस्टीम थ्रू. ओके, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे एक्सक्रेटरी सिस्टम म्हणजे नक्की काय किंवा ह्या एक्सक्रेटरी सिस्टमचं कामच काय आहे बाबा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघायचं झालं तर आपल्या शरीरात वेगवेगळ्या केमिकल रिॲक्शन चालू असतात, म्हणजे अनेक केमिकल रिॲक्शन चालू असतात. त्या प्रत्येक आपल्याला माहिती केमिकल रिॲक्शन झाली की काहीतरी प्रोडक्ट तयार होतात. मग ते काय प्रोडक्ट गरजेचे असतात तर काही गरजेचे नसतात किंवा ते वेस्ट असतात शरीरासाठी. तर जे वेस्ट मटेरियल आहेत त्यांना शरीरात ठेवून तर काय फायदा नाही, बरोबर. मग अशा वेस्ट मटेरियलला बाहेर काढून टाकणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. तर त्यासाठी जी आपली प्रोसेस, त्यासाठी जी सिस्टम आपली असते शरीरात, तर त्याला आपण एक्सक्रेटरी सिस्टम म्हणतो. आणि आज आपल्याला त्याच एक्सक्रेटरी सिस्टम बद्दल म्हणजे त्याच सिस्टम सोबत सिस्टम मध्ये कोणते कोणते ऑर्गन्स आहेत किंवा कोणते कोणते अवयव आहेत, त्यांची नक्की प्रोसेस होती कशी हे आपल्याला एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायचे. ओके, सगळ्यात सुरुवातीला एक्सक्रेशन ऑफ अनवॉन्टेड प्रोडक्ट, म्हणजे आपण जे सुरुवातीला पाहिलं बाबा एक्सक्रेटरी सिस्टमचं काम काय, तर एक्सक्रेशन ऑफ अनवॉन्टेड प्रोडक्ट म्हणजे जे असे प्रोडक्ट जे शरीरात सपोज आपल्याला माहिती शरीरात वेगवेगळ्या प्रोसेस होत असतात, वेगवेगळ्या रिॲक्शन होत असतात, तर त्यातले आपल्या शरीरात टिश्यू असतात बरोबर, किंवा सेल असतात, त्या सेलमध्ये त्या सेलमध्ये ज्या रिॲक्शन होत असतात त्या सेलच्या रिॲक्शन मधनं काहीतरी असे प्रोडक्ट तयार होत असतात जे शरीरासाठी उपयोगाचे नसतात बरोबर. तर ते प्रोडक्ट शरीरासाठी उपयुक्त नसणारे प्रोडक्ट बाहेर टाकण्याची गरज आहे. मग प्रत्येक सेल पाशी आपल्याला माहिती आहे बाबा ब्लड सर्क्युलेशन थ्रू सुरुवातीला लार्ज वेसल्स असतात, नंतर ते छोट्या छोट्या कॅपिलरी होतात. मग त्या प्रत्येक प्रत्येक ती छोटी छोटी रक्तवाहिनी प्रत्येक शरीराच्या प्रत्येक छोट्या छोट्या अवयवाला जाऊन पोचलेली असते, प्रत्येक सेलला टिश्यूला गेलेली असते. तर तिथून ती त्याच्यात त्या टिश्यू मध्ये तयार झालेले वेस्ट मटेरियल घेऊन ती परत सर्क्युलेशन मध्ये येत असते. मग हा वेस्ट मटेरियल तर कायम सर्क्युलेशन मध्ये तर राहू शकत नाही, बरोबर? त्याला आपल्याला कुठेतरी बाहेर काढायचंय. मग त्यासाठी जी आपली प्रोसेस असते, त्यासाठी जी आपली सिस्टम असते ती असते एक्सक्रेटरी सिस्टम. तर ते बाहेर काढण्यासाठी जो सगळ्यात मेन अवयव असतो, म्हणजे हे जे वेस्ट तयार झालेले, म्हणजे आता इतक्या वेळ आपण म्हणतो वेस्ट वेस्ट वेस्ट, पण हे वेस्ट नक्की आहे काय? तर ते वेस्ट म्हणजे जास्त करून ह्या रिएक्शन मधनं तयार होत असतं. सपोज अमोनिया तयार होत असतं, युरिया तयार होत असतं, क्रिएटिनिन तयार होत असतं. तर ह्या वेस्ट मटेरियल आपल्याला बाहेर काढायची गरज असते. तर ते आपण म्हणलो ते सर्क्युलेशन मध्ये येतं, त्यांना फिल्टर करावं लागतं. तर ते फिल्टर करणारा सगळ्यात जर मेन अवयव कोणता असेल तर तो असतो किडनी. साधारणपणे आपल्याला घेवड्याची शेंग म्हणजे बीन शेप असा स्ट्रक्चर असणारी किडनी साधारणपणे आपल्याला झाकलेल्या मोठी इतकी तिचा आकार असतो. तर जी किडनी असते आपल्या शरीरात दोन किडनी असतात, ॲबडोमन रिजन मध्ये त्या सिच्युएटेड असतात, त्या तिथे लोकेट झालेल्या असतात. तर हे ही किडनी नक्की काम करते कशी हे आपल्याला एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायचंय. ओके, हे समजून घ्यायच्या आधी फक्त एक ती किडनीच आहे का की जी अख्खी एक्सक्रेटरी सिस्टम म्हणजे तिच्यामुळे सगळं सिस्टम होते? नाही, तर ती कोणतीही सिस्टम, ज्यावेळेस आपण सिस्टम म्हणतो ना त्यात अनेक अवयव येतात. म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टम म्हणजे हार्ट सोबत वेसल्स येणार किंवा वेगवेगळ्या सिस्टम आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस वेगवेगळे अवयव येतात. तर ह्या एक्सक्रेटरी सिस्टम मध्ये किडनी सोबत अजून कोणते कोणते अवयव ते आपल्याला पाहिजे. आता सगळ्यात सुरुवातीला आपल्याकडे आपण सुरुवातीला पाहिलं दोन किडनी असतात किंवा वन पेअर ऑफ किडनी. आता इथं तुम्हाला साधारणपणे दिसते एक पोटाच्या रिजन मध्ये किडनी पाहायला भेटते. पण आता बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आला असेल की बाबा आम्ही जर डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर बाबा पोट दुखतंय हे चेक करायचं असेल तर समोरून चेक करतात. तर ते कधीच म्हणले नाहीत की बाबा मी तुमची किडनी चेक केली, किंवा तुम्हाला पण माहिती आहे किडनी समोर आपलं जर कोणी पोटाला हात लावला तर समोरून आपण काय म्हणतो पोट आहे किंवा आतड आहेत, मग किडनी कुठे, आणि दाखवताना तर इथं दाखवले, मग हे जरा चुकीचं नाही का वाटत? तर त्याचं उत्तर एकदम सोपं आहे. म्हणजे आपण जर आपल्या पोटाचं रिजन बघितलं, सपोज आपलं पोट आहे, समोरच्या साईडने समोरची जी स्किन आहे त्याच्या आतमधल्या साईडने काय असणार आहे आतडे किंवा स्टमक वगैरे, बरोबर. पण जर आपण पाठीच्या साईडने पाहायला गेलो तर पाठीकडनं सगळ्यात सुरुवातीला असणारे किडनी, पण आपल्याला इथं दाखवायसाठी ते असे दाखवले, म्हणजे ह्याच्या ह्याच्या समोरनं काय असणार आहे, इथं असणार आहे स्टमक, आतमध्ये असणार त्याच्या समोर असणारे आतडे किंवा इंटेस्टाइन्स, बरोबर. आणि हे त्याच्या पाठीमागचे स्ट्रक्चर आहे जे की आहे किडनी.
दोन किडनी असतात. दोन किडनी किडनीमध्ये हे ब्लड आपण म्हणलो ब्लड फिल्टर केलं जातं, रक्त फिल्टर केलं जातं. तर ते रक्त येण्यासाठी अशा वेसल्स असते ज्याला आपण आर्टरी म्हणतो, ती किडनीमध्ये ब्लड घेऊन येते. किडनीमध्ये ते ब्लड फिल्टर केलं जातं आणि ते वेन थ्रू परत सगळ्या शरीरात जातं. मग सगळ्यात महत्वाची गोष्ट ती किडनी, त्या किडनी सोबत एक्सक्रिटरी सिस्टम मध्ये अजून कोणते कोणते अवयव आहेत? तर किडनी, किडनी सोबत दोन युरेटर्स, आपल्याला इथं लेबल दिसते की बाबा kidney, right kidney, left kidney. Kidney सोबतच असतात दोन युरेटर, म्हणजे प्रत्येक किडनीचा एक एक युरेटर, जो की युरेटर किडनीमध्ये तयार झालेलं फिल्टर किंवा किडनीमध्ये तयार झालेलं युरिन ते घेऊन जात असतो ब्लॅडरमध्ये. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे बाबा किडनी ब्लड फिल्टर करते, पण अशी किडनी तर कायम काम करते त्याचं, बरोबर? म्हणजे ब्लड तर कायम फिल्टर होते, ब्लड तर कायम फिल्टर होते, पण आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस ते तयार झालेली जी युरिन आहे ते प्रत्येक वेळेस आपण बाहेर काढतो का? नाही. तर ठराविक काळासाठी आपल्या शरीरात ते साचवलं जातं. तर त्यासाठी असणारा अवयव म्हणजे कोणता? तर तो आहे युरिनरी ब्लॅडर, बरोबर? म्हणजे आपण साधारणपणे असं जे तयार झालेलं युरिन आहे ते प्रत्येक वेळेस तर जाऊ शकत नाही, त्यासाठी ते थोड्या वेळ अकोमुलेट केलं जातं, ते थोड्या वेळ शरीरातच साठवलं जातं. तर ते साठवण्याची एक छोटीशी पिशवी, छोटीशी पिशवी जी की थोड्या वेळ साठवून ठेवते आणि ज्यावेळेस ती फुल भरली जाते त्यावेळेस आपल्याला जाणवतं की बाबा आता जायची गरज आहे. तर ती छोटीशी पिशवी म्हणजे युरिनरी ब्लॅडर. आणि सगळ्यात शेवटचा अवयव ज्याच्या थ्रू हे तयार झालेलं युरिन बाहेर टाकलं जातं ते म्हणजे आहे युरेथ्रा. तर अशी टोटल सगळी सिस्टम आहे. म्हणजे आपण कोणतीही सगळ्यात सुरुवातीला पाहिलं सिस्टम म्हणलं की त्यात अनेक अवयव असणार आहेत. Right kidney, left kidney, right ureter, left ureter, एक असणारा जे आपण म्हणलो युरिन साचवायची पिशवी युरिनरी ब्लेडर, आणि सगळ्यात शेवटी जिथं हे साचलेलं युरिन ज्या कॅनल थ्रू बाहेर टाकलं जाणार आहे तो कॅनल म्हणजे युरेथ्रा. ओके, आता आपण जर साधारणपणे किडनी बघितली तर तुम्हाला पाहायला भेटेल किडनीच्या वरती काहीतरी एक स्ट्रक्चर आहे. हे नक्की काय आहे? तर हे आहे, ही एक ग्लँड आहे. म्हणजे आपल्याला माहित असेल कदाचित की एंडोक्राईन सिस्टम असते, म्हणजे शरीरात एंडोक्राईन सिस्टम असते, त्यातनं अनेक हार्मोन तयार केले जातात. तर त्यातलंच एक हार्मोन सिक्रेट करणारी ही एक ग्लँड आहे जी किडनीच्या वरच्या साईडला आहे. म्हणजे जर आता इथं शब्द तुम्ही आता हा रिनल पेल्विस आपल्याला तिथं कसा जास्त डीपमध्ये नाही जायचं, पण ज्यावेळेस किडनीचं किडनीबद्दल काही पण बोललं जातं ना त्यावेळेस रिनल हा शब्द प्रामुख्याने समोर आला जातो. बा किडनीच्या संदर्भात काही बोलायचं झालं तर रिनल शब्द येतो. तर मग ही किडनी म्हणलं की रिनल शब्द आला आणि किडनीच्या वरच्या साईडला आहे, म्हणजे किडनीच्या वरच्या साईडला आहे, त्याच्यामुळे आपण ह्या ग्लँडला काय म्हणतो तर सुप्रा म्हणजे वरच्या साईडला आणि किडनीच्या त्यामुळे रिनल, म्हणजे सुप्रा रिनल किंवा ॲड्रिनल ग्लँड. म्हणजे हा शब्द तुम्ही ऐकला असेल बऱ्याच ठिकाणी, सुप्रा रिनल किंवा ॲड्रिनल ग्लँड, तर ती किडनीच्या वरच्या साईडला सिच्युएटेड असते. ओके, इथं पण तेच दिलंय बघा. नक्की एक्सक्रेटर सिस्टम मध्ये आहे काय काय, तर हे ब्लड घेऊन हृदयाकडनं ब्लड घेऊन येणाऱ्या वेसल्स, नंतर ते किडनीत गेले, किडनीत त्यांच्या त्या ब्लड मधलं जे वेस्ट मटेरियल आहे ते काढून घेतलं गेलं, त्यातनं ते फिल्टर झालं, ते फिल्टर झाल्यानंतर जे फिल्टर झालेलं रक्त आहे ते परत आतमध्ये आलं वेसल्समध्ये, आणि जे फिल्टर म्हणजे जो फिल्ट्रेट तयार झाला, जे वेस्ट मटेरियलचं तयार वेस्ट मटेरियल किंवा आपण इन शॉर्ट युरिन, जे युरिन तयार झालंय ते युरिन युरेटर थ्रू आपण जे थोड्या वेळापूर्वी म्हणलो युरिन साठवायची पिशवी, त्या पिशवीमध्ये येऊन कलेक्ट होणार थोड्या वेळापर्यंत, म्हणजे जोपर्यंत ती भरत नाही तोपर्यंत ती साचवली जाणार त्यातमध्ये, आणि ज्यावेळेस ती फुल होईल त्यावेळेस आपल्याला सिग्नल भेटणार की आता जायची गरज आहे, आणि नंतर ते पास केलं जाणार युरेथ्रा थ्रू. ओके, अशी एक ह्युमन एक्सक्रिटरी सिस्टम, असे वेगवेगळे अवयव मिळून ह्युमन एक्सक्रिटरी सिस्टम तयार केली जाते. पण आता आपण म्हणलो किडनी ब्लड फिल्टर करते, पण किडनी नक्की फिल्टर करते कसे बाबा? आपण म्हणतो सपोज तुमच्या समोर भिंत असेल, ही भिंत आहे, पण ही भिंत डायरेक्ट भिंत तयार झाली का? नाही, तर त्या भिंत प्रत्येक म्हणजे एक एक विटेने वीट आपण म्हणतो प्रत्येक वीट असं त्या भिंतीत बसून ती भिंत तयार झाली, म्हणजे त्या भिंतीतला सगळ्यात छोटा पार्ट म्हणजे काय असणार आहे ती वीट. म्हणजे आपल्या समोर जरी मोठी भिंत दिसत असली तरी ती तयार करण्यासाठी त्यातला एक सगळ्यात छोटा पार्ट असणार आहे वीट. तसाच किडनीतला म्हणजे किडनी फिल्टरचा एक सगळ्यात छोटासा पार्ट जो की काम करतोय, म्हणजे सपोज आपण जर पाहायचं झालं एखादी कंपनी एखादा प्रोडक्ट बाहेर विकायला आणते, आपण काय म्हणतो की बाबा हा हा प्रोडक्ट ह्या ह्या कंपनीने विकायला आणला, पण तो प्रोडक्ट कंपनीने तयार केलाय का? म्हणजे कंपनीने तयार केलाय पण तो म्हणजे ऍक्च्युली असं कोणतरी मोठी कंपनी आणि ते सगळं, पण त्या कंपनीत ऍक्च्युली कामगार असणार आहेत ना, ते काहीतरी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन देऊन ते तयार करणार आहेत. म्हणजे जरी नाव कंपनीचं असलं तरी आतमध्ये काम करणारा कोण आहे तो कामगार, बरोबर. तसंच जरी आपण सगळ्यात सुरुवातीच्या स्लाइडवर किडनीला जरी प्रिन्सिपल ऑर्गन म्हटलो असलो तरी किडनी ही झाली फॅक्टरी, पण आतमध्ये काम करणारे वर्कर आहेत ना, मग त्यातला वर्कर जर कोण असेल जो आतमधला सगळ्यात फंक्शनल म्हणजे सगळ्यात काम करणारा जर कोणता छोटा पार्ट असेल, म्हणजे आपण म्हणलो भिंतीतला सगळ्यात छोटा पार्ट असेल कोण तर वीट, तसंच जर सगळ्यात छोटा पार्ट पण तो फंक्शनल आहे म्हणजे तो काम करतोय, म्हणजे फॅक्टरी किडनी आणि त्या किडनीतला काम करणारा एक छोटा वर्कर जो की त्याचं काम करतोय तो आहे नेफ्रॉन. म्हणजे नेफ्रॉन नावाचे स्ट्रक्चर असतं जे किडनीचं स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट आहे, म्हणजे ते ऍक्च्युअल फिल्ट्रेशन म्हणजे ओव्हरऑल किडनी फिल्टर करते आपण म्हणतो, पण त्या किडनीत जे स्ट्रक्चर आहेत ते ऍक्च्युअल फिल्टरेट करत असतात. तर त्यातलं स्ट्रक्चर कोणतं आहे मेन, तर नेफ्रॉन. ओके, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट नेफ्रॉन हे किडनीसाठी असणारं फंक्शनल युनिट आहे. तर ते नक्की असतात किती बाबा, आपण म्हणलो एक किड दोन किडनी आहेत, पण त्या किडनी हा एक ग्रॉस म्हणजे आपल्याला उघड्या डोळ्याने दिसणारं स्ट्रक्चर आहे बाबा, मोठ्या दोन किडन्या दिसतात, पण त्या प्रत्येक किडनीमध्ये साधारणपणे प्रत्येक किडनीत म्हणजे ज्या आपण पाहिल्या अशा दोन किडनी होत्या, बिन शेप आपण सुरुवातीला पाहिलं बरोबर, बिन शेप असणाऱ्या दोन किडनी होत्या, पण त्या प्रत्येक किडनीत साधारणपणे दहा लाख एवढे नेफ्रॉन असतात. म्हणजे हे जे फंक्शनल युनिट आहेत का हे दहा लाख नेफ्रॉन असतात जे की प्रत्येक किडनीत असतात. म्हणजे दहा लाख म्हणजेच आपण त्याला अं, साध्या भाषेत म्हणतो एक मिलियन. आता प्रत्येक किडनीत साधारणपणे एक मिलियन एवढे नेफ्रॉन असतात. तर हे जे नेफ्रॉन आहेत ते नेफ्रॉनचं स्ट्रक्चर असतं कसं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बरोबर. तर ते नेफ्रॉनचं स्ट्रक्चर कसं आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय, कारण आपण इतक्या वेळ म्हणतोय की बाबा किडनी जरी दिसत असली तरी मेन काम करणारं युनिट कोण आहे तर नेफ्रॉन आहे, नेफ्रॉन. पण ते नेफ्रॉन नक्की आहे कसं आणि ते त्याचं काम करतं कसं हे आपल्याला एकदम साध्या भाषेत समजून घ्यायचंय बरोबर. तर आपण सगळ्यात सुरुवातीला पाहिलं होतं दोन किडनी होत्या, त्या असं दोन मोठ्या वेसल खाली जाताना आपल्याला पाहिल्या होत्या, एक हार्टकडनं येत होती सपोज आणि एक किडनीतून बाहेर जात होती बरोबर. तर इथून ब्लड जायचं हार्टमधनं जे आले तिथून ब्लड जायचं किडनीत, हे आपण किडनीत जात होतं. पण हे ब्लड आतमध्ये जाऊन नक्की आपण काय म्हणलो किडनी बाबा किडनी ग्रॉस स्ट्रक्चर आहे, पण आतमधलं मेन ऍक्च्युअल काम करणार स्ट्रक्चर कोणतं आहे तर ते आहे नेफ्रॉन. तर हे जे आतमध्ये आलेलं ब्लड आहे हे ब्लड अख्ख्या किडनीत असणाऱ्या नेफ्रॉन मध्ये गेल जातं आणि तिथं जाऊन त्याचं फिल्ट्रे फिल्ट्रेशन केलं जातं, म्हणजे ते ब्लड फिल्टर केलं जातं. तर ते नक्की होतं कसं, तर आपल्याला हे साधं सोपं नेफ्रॉनचं स्ट्रक्चर स्क्रीनवर दिसतंय. सगळ्यात सुरुवातीला हे नेफ्रॉन आहे. ह्या नेफ्रॉनमध्ये आता इथं तुम्हाला पाहायला भेटेल, इथं असं एक काहीतरी म्हणजे कप्पासारखं स्ट्रक्चर दिसत असेल. हे असं कप्पासारखं एक स्ट्रक्चर आहे की ज्याच्यावरती तुम्हाला असं एक ट्यूबवेल आलेली दिसते, तिथं आतमध्ये काहीतरी तयार झाले आणि ती बाहेर गेली. आता हे नक्की आपल्याला ह्याच्यातले म्हणजे नेफ्रॉनचे स्ट्रक्चर कसे आहेत आणि त्यांचं काम चालतं कसं हे आपल्याला पाहायचंय, बरोबर. तर सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात सुरुवातीला हे जी ही जी ट्यूबवेल दिसते ही आहे अफरंट आर्टरिओल. म्हणजे जास्त आपल्याला डीपमध्ये जायचं नाही. हिथनं सपोज हे जे रक्त आत आलं ते रक्त मोठी एक वेसल आलती, मोठी रक्तवाहिनी आलती, तिने आतमध्ये छोट्या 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 अशा ब्रँचेस दिल्या. मग ह्या छोट्या छोटी ब्रँच त्यातली ही एक छोटी ब्रँच आहे जी आली ह्या आपल्या नेफ्रॉनमध्ये, ह्या नेफ्रॉनमध्ये आली. ओके, ही ही नेफ्रॉनमध्ये आली. ह्या नेफ्रॉनमध्ये आल्यानंतर तिचं इथं असं मोठं जाळं तयार झाल्यासारखं झालं. म्हणजे त्याला आपण त्या जाळ्याला काय म्हणतो तर ग्लोमेरुलस. हे जे हे जे जाळं तयार झालं त्या जाळ्याला काय म्हणतो आपण, इथं आतमध्ये आली, आल्यानंतर तिने असं त्याचं जाळं तयार झालं आणि नंतर ती परत बाहेर गेली आणि ती पुढे जाऊन आपण म्हणलो इथनं परत बाहेर जाणार आहे, बरोबर. तर ही आतमध्ये जे आलं त्याला आपण म्हणलो ग्लोमेरुलस, बरोबर. आणि हे जे आपण म्हणलो हे तर काहीतरी कपासारखं दिसतंय, काहीतरी बाउल सारखं दिसतंय, तर ह्या स्ट्रक्चरला काय म्हणणार आपण, बोमन्स कॅप्सूल. हे आहे ग्लोमेरुलस जे की आहे आपल्या ब्लड वेसल्सचं जाळं, त्याचं नेटवर्क. आणि हे आहे बोमन्स कॅप्सूल जे की आहे ऍक्च्युअल नेफ्रॉनचं स्ट्रक्चर मधला पार्ट. ओके, आता हे ब्लड आलं, हे ब्लड आल्यानंतर काय काय म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला माहित असतं, सपोज एक मोठा पाईप जोडलेला आहे, असा आपल्याला साधी गोष्ट एक एकदम सोपं उदाहरण, एक मोठा पाईप जोडलेला आहे, त्यात पाईप मधनं पाणी येतंय. आता हे पाणी इथनं येतंय, बाहेर येतंय असं. आणि आता सपोज मी काय केलं, ह्या पाईपला कंटिन्यू करण्यासाठी ना पुढे एक छोटा पाईप जोडला, म्हणजे हिथं हिथं ज्या स्पीडने पाणी येत होतं का त्यापेक्षा पुढे असं जास्त प्रेशरने पाणी येणार, बरोबर का नाही. म्हणजे इथं आपल्याला जाणवतं ज्यावेळेस आपण जास्त पाईप जास्त पाणी येतंय आणि त्याच्यासमोर जर छोटा पाईप लावला ना तर त्यातनं अजून स्पीडने किंवा जास्त लांब पाणी टाकणार, बरोबर. त्या अर्थी इथं जास्त प्रेशर तयार झाले. म्हणजे इथं पण तसंच असतं, ही जी सगळ्यात सुरुवातीला जिथनं ब्लड येतं ना ती असते अशी मोठी आर्टरी आणि जिथनं बाहेर जातं ना ती असते अशी छोटी आर्टरी. म्हणजे त्यामुळे इथं काय होतं, जास्त ताण तयार होतो आणि त्यामुळं हिथनं आतमध्ये ब्ल फिल्टर म्हणजे ज्या अनवॉन्टेड गोष्टी असतात किंवा जे ब्लड मधलं प्लाझ्मा असतो तो इथनं आतमध्ये फिल्टर केला जातो. म्हणजे कारण इथं प्रेशर तयार होतो ना. आपण साधी गोष्ट आहे बाबा, जर छोटा मोठा पाईप आहे त्याच्या पुढे छोटा जोडला तर इथं प्रेशर तयार होणार. तसेच इथं पण गोष्ट होते, इथं प्रेशर तयार झाल्यामुळं इथनं फिल्टर तयार होतं. मग आता हे फिल्टर जातं, हे सगळे टोटल आपलं नेफ्रॉन आहे. तर त्यातला हे तयार झाल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला जो पार्ट असतो जो की असा नाही का कॉईल केलेला असतो, गोल गोल गुंडाळल्यासारखा, तर सगळ्यात पहिला सगळ्यात जवळचा आपल्याला एक सगळ्यात सोपी टर्म असते बाबा, जी जवळची जी जवळची गोष्ट आहे तिला आपण प्रॉक्झिमल म्हणतो आणि जी लांबची जास्त डिस्टन्सवरची तिला आपण काय म्हणतो, डिस्टल. म्हणजे जी माझ्या जवळची गोष्ट आहे तिला मी म्हणणार प्रॉक्झिमल, जी माझ्या लांबची गोष्ट आहे तिला मी म्हणणार डिस्टल. मग आपण सध्या ह्या हे जे टोटल आपलं ग्लोमेरुलस किंवा बोमन्स कॅप्सूल आहे तिथून जर पाहायला सुरुवात केली तर मला जी सगळ्यात पहिली ट्यूबुल दिसणार आहे ती असणार आहे प्रॉक्झिमल ट्यूबुल, बरोबर. जे सगळ्यात सुरुवातीला ट्यूबुल दिसणार आहे ती असणार आहे प्रॉक्झिमल ट्यूबुल, अरे सॉरी ती असणार आहे प्रॉक्झिमल ट्यूबुल, ओके. नंतर त्याच्यानंतर ते फिल्टर पुढे जाणार आहे. असे एक आपण केसात लावायची एक पिन असते बघा, अशी हे हेअर पिन सारखं स्ट्रक्चर असतं असं, जे की त्याला आपण नाव म्हणतो लूप ऑफ हेनले. म्हणजे हेअर पिन लाईक स्ट्रक्चर असतं ज्याला लूप ऑफ हेनले म्हणलं जातं. आणि ही लांबची ट्यूबुल आहे, म्हणजे ह्या ने ग्लोमेरुलस पासूनची लांबची ट्यूबुल आहे, त्यामुळे त्याला काय म्हणणार आपण, डिस्टल ट्यूबुल, ओके. आणि ते अशा म्हणजे जी किडनी आहे, किडनीत अशा आता सुरुवातीलाच बघितले दहा लाख नेफ्रॉन आहेत, असे अनेक नेफ्रॉन असतात. प्रत्येक नेफ्रॉनकडनं असं फिल्ट्रेट तयार होत असतं आणि ते फिल्ट्रेट शेवटी जातं कुठं तर कलेक्टिंग डक्ट मध्ये. अशा कलेक्टिंग डक्ट असतात ज्याच्यात अनेक म्हणजे आता सपोज ह्या नेफ्रॉन मधनं फिल्टर होऊन इथं आलं, अशी ही वरती पण असेल बऱ्याच लांब, अजून एका नेफ्रॉन मधनं इथं येईल, अजून एका नेफ्रॉन मधनं इथं येईल, अजून असं खाली पण येत, असं ही मेन कलेक्टिंग डक्ट आहे. ह्याच्यात अनेक नेफ्रॉन मधनं तयार झालेले फिल्ट्रेट येणार आहे, बरोबर. तर अशा म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने बाबा अशा पद्धतीने जे फिल्ट म्हणजे जे ब्लड जे असतं ते फिल्टर केलं जातं, त्यातनं बाहेर काय काढलं जातं तर आता हा इथं एकदम तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. ओके, सगळ्यात त्यातनं बाहेर आपण आपला म्हणजे जे वेस्ट प्रोडक्ट आहेत आपण सुरुवातीला पाहिले, युरिया असेल, क्रिएटिनिन असेल किंवा अमोनिया असेल, असे प्रोडक्ट आपण बाहेर काढतो. मग त्यात जास्त आपल्याला डीपमध्ये जायचं नाही, पण वेस्ट प्रोडक्ट बाहेर घेतले जातात. ओके, आता ते जे आपण तिथं पाहिलं त्याचं एकदम डायग्रामॅटिक एकदम सहज लक्षात येण्याजोगं स्ट्रक्चर. ओके, तिथनं ब्लड आलंय, तुम्हाला जर नीट बारीक निरीक्षण केलं ना तर हे हा जो डोकं आहे ना हा जरा जास्त मोठा रुंद वाटतोय, म्हणजे आतमधली जी पोकळी ना ती जास्त वाटते आणि इकडे छोटी वाटते बघा. म्हणजे इकडून ब्लड आलं ना, इकडून ब्लड म्हणजे इथं प्रेशर कमी असणार आहे, पण तेवढंच ब्लड इथनं बाहेर घालवायचं म्हणलं की इथं लोड जास्त प्रेशर तयार होणार आहे ना, मग त्यामुळं ते ब्लड इथनं आतमध्ये म्हणजे त्या ब्लड मधला प्लाझ्मा इथनं त्या प्रॉक्सिमल ट्युबुल मध्ये येणार आहे, बरोबर. आता ते स्ट्रक्चर आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं बाबा, जे असं कपासारखं दिसतंय, जे बाउल सारखं दिसतंय ते आहे बोमन्स कॅप्सूल. आणि हे आतमध्ये जे तयार असणार आर्टरीचं जे नेटवर्क आहे त्याला आपण काय म्हणलेलो, ग्लोमेरुलस. आणि इथून बघा आता इथं फॉर्मेशन ऑफ युरिन दिलेलं आहे, म्हणजे हे ह्याच्यात जो प्रेशर तयार झाला ना त्या प्रेशरमुळं त्यात आतमध्ये असे छोटे छोटे पोर्स असतात, म्हणजे छोटे छोटे छिद्र असतात, त्यातून ते वेस्ट मटेरियल असो किंवा तो प्लाझ्मा जो आहे तो फिल्ट्रेट जे आहे ते बाहेर घेतलं जातं. आणि ते बाहेर येऊन कुठे येणार आहे त्या ह्याच्यात आपल्या प्रॉक्सिमल ट्युबल, प्रॉक्सिमल ट्युबल नंतर loop of Henle, loop of Henle नंतर डिस्टल ट्युबुल आणि नंतर कलेक्टिंग डक्ट, बरोबर. पण ऍक्च्युली हे सगळं चालतंय, म्हणजे जर आपण पाहिलं तर ही ही जी सगळी प्रोसेस आहे ही जी ब्लड फिल्टर करायची, पण ह्या फिल्टर सगळं म्हणजे आपल्या शरीरात टोटल किती ब्लड आहे बाबा, टोटल ब्लड असतं पाच लिटर. हे ब्लड कायम शरीरात फिल्टर म्हणजे शरीरात कायम सर्क्युलेट होत असतं, ते किडनीतनं बी जात असतं, किडनी प्रत्येक वेळेस त्याला फिल्टर करते. तर ते टोटल जे पाच लिटर ब्लड आहे ते किडनीतून जवळपास दररोज चारशे वेळा पास केलं जातं. म्हणजे किडनी रोज चारशे वेळा ते ब्लड क्लिअर करत असते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किडनी आपल्यासाठी किती महत्वाची, किती महत्वाचा अवयव आहे. त्या किडनीतून दररोज चारशे वेळा ब्लड मधलं वेस्ट मटेरियल काढून घेतलं जातं. म्हणजे किडनी ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की जी आपल्या शरीरातलं जे ब्लड आहे त्याला कायम फिल्टर करून ठेवत असते. ओके, आणि जर आपल्याला एक बाबा अंदाजे जर ही जर पाच लिटर ब्लड असलं, ते जरी चारशे वेळा किडनीतनं जात असलं तरी ते सगळंच थोडी फिल्टरेट होत असतं, त्यातलं जे वेस्ट आहे तेवढंच बाहेर येणार आहे, बरोबर. तर मग जर ऍक्च्युअल पाहायचं झालं तर प्रत्येक दिवसाला प्रत्येक दिवसाला किडनीतून साधारणपणे दोन लिटर एवढं युरिन एक्सक्रीट केलं जातं. म्हणजे साधारणपणे जेवढं युरिन तयार झालंय दोन दोन एक दीड दोन लिटर आपण एक साधारणपणे रेंज पकडू शकतो, तेवढे तेवढं युरिन रोज तयार होत असतं. तेवढं तयार झाल्यानंतर टेम्पररी म्हणजे जोपर्यंत व्हॉलंटरी एखादी व्हॉलंटरी ऑर्डर भेटत नाही तोपर्यंत ते स्टोअर केलं जातं कुठं तर युरिनरी ब्लॅडरमध्ये, आणि नंतर त्यानंतर ज्यावेळेस सिग्नल भेटतं व्हॉलंटरी त्यावेळेस ते युरेथ्रा थ्रू थ्रू एक्सक्रेट केलं जाईल, बरोबर. ओके. आणि इथं आपण पाहिलं बाबा हे जे प्रॉक्सिमल ट्यूबुल आहे हे सगळं म्हणजे आपण किडनीत बघत होतो, पण हे नक्की ऍक्च्युअल असतं कसं, एक मिनिट आपण लगेच लक्ष देऊन जाईल. हो का, हे इथं एक स्ट्रक्चर दिसतंय जिथं की रिनल ट्यूबुल नाव दिलेलं आहे, आणि हे जे आत्ता बघितलं ना आपण हे हे तेच नेफ्रॉन आहे जे की बघा हे तर तुम्हाला दिसेल एक लाल रंगात हे आहे ग्लोमेरुलस, इथनं प्रॉक्सिमल कन्व्होल्युटेड ट्यूबुल, इथनं लूप ऑफ हेनले हे वरती आलं, नंतर परत हे डिस्टल कन्व्होल्युटेड ट्यूबुल आणि इथनं कलेक्टिंग डक्ट. ह्या कलेक्टिंग डक्ट अशा अनेक कलेक्टिंग डक्ट इथं बघा, इथं किडनीचं आतमधलं स्ट्रक्चर आहे, हे जास्त आपल्याला डीपमध्ये जायचं नाही, पण हे अशा अनेक कलेक्टिंग डक्ट इथं येतात, ह्याला पेल्विस म्हणतो आपण, किडनीचा पेल्विस, त्या पेल्विस मधनं ह्या युरेट युरेटरमध्ये येतात आणि युरेटरमधनं युरिनरी ब्लॅडरमध्ये. म्हणजे परत म्हणजे आपल्याला नाहीतर असं वाटेल बाबा हे काहीच रिलेटेड नाही, म्हणायला फक्त किडनीतले, पण ते किडनीत होतं कसं, तर असं एकदम सोपी गोष्ट आहे बाबा ते. तसं आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं त्या प्रकारे फिल्टर केलं जातं आणि ते फिल्टर झालेलं सगळं फिल्टरेट परत असं किडनीच्या पेल्विसमध्ये येतं येतं आणि त्या पेल्विसमधून परत कुठं जातं तर ब्लॅडरमध्ये, आणि ब्लॅडरमधून ज्यावेळेस व्हॉलंटरी सिग्नल येईल त्यावेळेस ते युरेथ्रा थ्रू शरीराच्या बाहेर टाकलं जाईल, बरोबर. त्यानंतर आपण म्हणजे जेवढं एक्सक्रेटरी सिस्टमचं जेवढं बेसिक आहे तेवढं तर बऱ्यापैकी क्लिअर केलेलं आहे, तर एकदा आपण एकदम शॉर्ट रिव्हिजन करूया. म्हणजे साधारणपणे जी एक्सक्रेटरी सिस्टम असते त्यात आपण पाहिलं वेगवेगळे ऑर्गन आहेत, तर कोणते कोणते ऑर्गन आहेत आपण एकदम क्विक रिव्हिजन करून टाकू एकदा. ओके, सगळ्यात सुरुवातीला प्रिन्सिपल ऑर्गन असणारे किडनी, बरोबर. किडनी सोबतच असणारे युरेटर, जे की किडनीतून तयार झालेलं युरिन घेऊन जाणारे युरिनरी ब्लॅडर ब्लॅडर पर्यंत, नंतर असणारे तोच युरिनरी ब्लॅडर.
आणि शेवटी असणार आहे युरेथ्रा. ओके, नंतर युरेथ्रा. त्या किडनीचा आपण फंक्शनल युनिट बघितलेलं कोणतं, तर ते होतं नेफ्रॉन. किडनीचं फंक्शनल युनिट होतं नेफ्रॉन. त्या नेफ्रॉनमध्ये बघितलं आपण फिल्टर केलं जातं, ब्लड फिल्टर करून ते फिल्टरेट कलेक्ट शेवटी जी कलेक्टिंग डक्ट होती त्या डक्टमधून किडनीच्या पेल्विसमध्ये आलं, पेल्विसमधून युरेटरमध्ये आलं, युरेटरमधून युरिनरी ब्लॅडरमध्ये आणि युरिनरी ब्लॅडरमधून जे स्टोअर केलेलं होतं ते व्हॉलंटरी सिग्नल भेटल्यानंतर या युरेथ्रा थ्रू एक्सक्रीट केलं गेलं, बरोबर. मग साधारणपणे आपण अजून काही थोडा छोटासा डाटा पाहिला की बाबा साधारणपणे आपल्या शरीरात पाच लिटरच्या आसपास ब्लड असतं, ते किडनीमधून जवळपास दिवसात चारशे वेळा फिल्टर केलं जातं आणि ते फिल्टर झाल्यानंतर साधारणपणे एक दीड ते दोन लिटर एवढं युरिन तयार केलं जातं आणि ते शरीराच्या बाहेर एक्सक्रीट केलं जातं. अशा प्रकारे आपली जी एक्सक्रीटरी सिस्टम असते ते शरीरात असणारे अनवॉन्टेड प्रोडक्ट असतील, म्हणजे जे वेस्ट प्रोडक्ट आहे त्यांना बाहेर टाकत असते. त्यामुळे आपली जी फिजिओलॉ फिजिओलॉजी जे असते शरीराचे ते व्यवस्थित चालू असते. ओके, तर एकदम छोटासा चॅप्टर आहे, एकदम सोपा आहे आणि हे जरी बेसिक असलं, म्हणजे हे बेसिकच आहे तसं तर, पण ह्याचा पुढचा पार्ट तुम्हाला अकरावीत शिकायला भेटेल. त्यामुळं एवढं झालं, एवढं समजलं तरी पुरेसं आहे. त्यामुळं एवढंच करा. All the best, thank you.